नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने कोकणी थाली. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त अशी थाली आपण बनवणार आहोत. इकडे मी त्यासाठी सुरमई घेतलेली आहे आणि बोंबील घेतलेले आहेत थोडेसे. ते स्वच्छ साफ करून 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. त्याला आता आपण चवीपुरतं कोकमाचा रस आणि मीठ लावणार आहोत. तुमच्याजवळ जर कोकमाचा रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रस लावला तरी चालेल. कोकम रस आणि मीठ मच्छीला आपण व्यवस्थित लावून घेऊयात आणि 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. मग व्यवस्थित कोकम आणि मीठ मच्छीला लागलं जाईल. मच्छीला आता मसाले लावायचे आहेत, त्यासाठी मी 1 चमचा लाल तिखट घेत आहे,
अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, हळद पाव चमचा आणि जरासंच मीठ टाकायचं आहे. आपण मच्छीला लावलेलं आहे मीठ, त्याच्यामुळे जरासं मीठ टाकायचं आहे. आणि घरगुती मसाला 1 चमचा. हे सर्व आता मिक्स करून घेऊ मसाले व्यवस्थित. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की आता हे मच्छीला आपण मसाले असे लावून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने. सुरमईला लावून घेतले. आता आपण हे बोंबील आहेत त्यांना असे मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे. त्यांना अशा प्रकारे लावलं या पद्धतीने की लागलं जातो. हे बघा, मसाला व्यवस्थित मच्छीला लावून घेतला की आता हे 15 मिनिटं तरी साधारण असं ठेवायचं आहे मच्छीला मसाला लावून, म्हणजे व्यवस्थित तो मसाला लागला जातो मच्छीला.
मच्छी फ्राय करताना त्याच्या कोटिंगसाठी मी इकडे थोडासा रवा घेतलेला आहे, साधारण 2 चमचे, 1 चमचा तांदळाचं पीठ, मीठ जरासं टाकायचं आहे कारण आपण मच्छीला लावलेलं आहे, हळद जराशी आणि लाल तिखट, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला मच्छीला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे दाबून व्यवस्थित त्याला कोटिंग करून घ्यायचं मच्छीला. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या पद्धतीने तुम्ही मच्छी फ्राय नक्की करून बघा, छान होते.
मच्छी फ्राय करण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी पॅन गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये मी आता 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल व्यवस्थित गरम करून घेऊ.
तेल गरम होईपर्यंत आपण मच्छीला कोटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, मस्त असं मच्छीला बोंबील आणि सुरमईला मी कोटिंग करून घेतलेलं आहे रव्या आणि तांदळाच्या पिठाचं.
हे बघा, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून जेवढी पॅनमध्ये मच्छी राहील तेवढी आपण फ्राय करायला सोडायची आहे. हे बघा, सुरमई मच्छी आता स्लो गॅसवरती व्यवस्थित अशी 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवताना हलकंसं उघडत ठेवायचं आहे झाकण.
हे बघा, मच्छी आता एका साईडने आता परतून घेऊ. कलर पण किती छान असा आलेला आहे बघा मच्छीला.
एका साईडने सुरमई मच्छी परतून घेतल्यावरती दुसऱ्या साईडने पण 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊयात. मच्छी फ्राय करताना स्लो गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती तळून घेतलात मच्छी तर बाहेरून ती करपली जाईल, पण आतून व्यवस्थित शिजली जाणार नाही, मच्छी कच्ची राहील. म्हणून कधी पण मच्छी स्लो गॅसवरती तळून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यावरती हलकंसं झाकण उघडं ठेवून मच्छी फ्राय करून घेऊ.
मच्छी फ्राय होईपर्यंत आपण कुळथाची पिठी बनवून घेऊयात. त्यासाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहेत 5 ते 6. तुम्ही हिरव्या मिरचीच्या जागी मसाला पण टाकू शकता, मसाला पिठी बनवू शकता. आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 4 ते 5 बारीक चिरून, ओलं खोबरं घेतलंय वरून टाकण्यासाठी आणि कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहे. पिठी बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी टोप गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आता आपण 3 ते 4 चमचे छोटे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम व्हायला देऊयात.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण कापून घेतली ती टाकू आणि ती थोडीशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची तेलामध्ये व्यवस्थित भाजून झाल्यावरती आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कुळथाचं पीठ आता आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक भांडं भरून पाणी घेतलेलं आहे, साधारण 2 ग्लास पाणी आहे. त्याच्यामध्ये आता आपण 6 चमचे कुळथाचे पीठ टाकून घेऊ. तुम्हाला जेवढी पिठी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता.
आता हे कुळथाचं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुटळ्या राहताने व्यवस्थित असं आपण आता मिक्स करून घेऊ. हे बघा, सुरमई मच्छी दुसऱ्या साईडने पण मस्त अशी खरपूस भाजून झालेली आहे कुरकुरीत. आता परतून घेऊन आपण 2 मिनिटं पुन्हा फ्राय करून घेऊ. हे बघा, कांदा पण तेलामध्ये नरम झालेला आहे. आता आपण जराशी हळद टाकून घेऊ. हळद पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती आता आपण जे कुळथाचं पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं ते ओतूया फोडणीला. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि 1 ग्लास मी अजून पाणी टाकत आहे. टोटल मी 3 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं ते टाकून घेऊ वरून. आणि पिठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे ढवळून. पिठीला कड येईपर्यंत चमच्याने पिठी ढवळत राहायची आहे, नाहीतर ती खाली जमली जाईल, व्यवस्थित घट्ट होणार तयार गुठळ्या अशा. म्हणून व्यवस्थित पिठी चमच्याने ढवळून घ्यायची आहे परतून.
हे बघा, सुरमई मच्छी मस्त अशी कुरकुरीत फ्राय करून झालेली आहे. आता आपण तेल व्यवस्थित गाळून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
पुन्हा 2 छोटे चमचे तेल टाकून तेल गरम व्हायला द्यायचं आहे. बोंबील मच्छी आपल्याला फ्राय करायची आहे, त्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता आपण बोंबील मच्छी मस्त अशी फ्राय करून घेऊयात.
बोंबील मच्छी एका साईडने फ्राय करून झाल्यावरती आता परतून घेऊयात आपण. आता दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित अशी 4 ते 5 मिनिटं बोंबील मच्छी कुरकुरीत फ्राय करून घेऊ.
हे बघा, इकडे पिठीला पण मस्त असा कड आलेला आहे आणि घट्टसर सुद्धा झालेली आहे. आम्हाला थोडी जाडसरच पिठी आवडते कुळथाची. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर कुळथाचं पीठ थोडं कमी प्रमाणात टाका. ही पिठी तांदळाच्या भाकरीसोबत खायला छान लागते.
बोंबील पण दुसऱ्या साईडने मस्त असे कुरकुरीत फ्राय करून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असे कुरकुरीत बघा बोंबील आपले फ्राय करून तयार आहेत. मच्छी पण फ्राय करून झालेली आहे आणि पिठी पण बनवून झालेली आहे. आता आपण तांदळाची भाकरी बनवूया. त्यासाठी मी 4 भाकरीचं पीठ गरम पाणी टाकून मळून घेतलेलं आहे आणि त्यातला एक छोटासा गोळा घेतला आहे. हे बघा, तुम्हाला ज्या साईजची भाकरी छोटी मोठी बनवायची आहे त्या साईजचा तुम्ही गोळा घ्यायचा. हे बघा, असं मळून घेऊया थोडं. हे बघा, हातावर असा गोल गोळा करून घ्यायचा आहे आणि तांदळाचं पीठ असं परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती गोळा ठेवून हाताला जरासं पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे.
बघा, भाकरी बांधण्यासाठी मी फुल गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला. तवा आपला गरम झालेला आहे, भाकरी पण थापून झालेली आहे. आता आपण तव्यावरती भाकरी टाकून घेऊ आणि वरून लावायचं आहे असं थोडं पाणी.
हे बघा, थोडंसं हलकंसं वरचं पाणी सुकलं भाकरीचं की परतून घ्यायचे भाकरीला. दुसऱ्या साईडने भाकरी परतल्यावरती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. भाकरी आता दुसऱ्या साईडने परतून घेऊ. हे बघा, भाकरी आपली फुगलेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि अशाच प्रकारे बाकीच्या पण भाकऱ्या मी बनवून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी आपली कुळथाची पिठी, मच्छी फ्राय, मच्छीचा कलर बघा किती छान दिसतोय तो, भात, कांदा आणि लिंबू. मस्त अशी मालवणी पद्धतीने थाळी आपली बनवून तयार आहे आणि त्यासोबत नरम अशी भाकरी आहे बघा तांदळाची. तुम्ही पण ह्या पद्धतीने मस्त अशी मालवणी पद्धतीने थाळी बनवून बघा. मस्त अशी कुळथाची पिठी, मच्छी फ्राय, भाकरी, भात. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका.
हे बघा, मस्त अशी तळकोकणातली मालवणी पद्धतीने थाळी बनवून तयार आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.